आज मी तुम्हाला चपाती बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक चमचा पीठ घेतलं, एवढे चमचा भरून. त्यामध्ये मी अर्धा चमचा भरून मीठ टाकते. तुम्ही घालत असाल तर घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. आता ह्या पिठात थोडं थोडं पाणी घालून घालून चांगलं मळून घ्यायचं आहे मऊसूत. अशा पद्धतीने तुम्ही घालून पीठ मळून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घालत. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळही करायचं नाही आहे. आता थोडं थोडं पाणी घालत अशा पद्धतीने पीठ मऊसूत, जास्त पातळ किंवा जास्त घट्टही भिजवायचं नाही आहे. असं सगळं मिळून घ्यायचं एक जागी. आता पीठ मळत मळत आलं की थोडंसं पिठाचा हात लावून असं काढून घ्यायचं आहे हाताचं आणि परातीचं. आता थोडंसं हाताला तेल लावून सगळं पिठाला लावून घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण जितकं छान मळू तितके छान चपात्या फुगतात आणि मऊसूत होतात. हे बघ, असं इतकं पातळ, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि 5 ते 10 मिनटं भिजू द्यायचं आहे असंच. पीठ भिजेपर्यंत आपण दुसरी भाजीची किंवा कसली आणखी स्वयंपाकघरातली कुठलीही तयारी करू शकतो. तर चपात्या बनवण्यासाठी मी गॅसवर, मोठ्या गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि मी आता चपाती करायला सुरुवात करणार आहे. मी बघा मी कशी करते ती, मी त्या पद्धतीने करा. साधारण असं एवढा आहे उंडा घ्यायचा आहे, चांगला मळून घ्यायचा आहे. त्याला थोडं पीठ लावायचं आहे आणि असं लाटून घ्यायचं. असं थोडंसं लाटलं, त्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. त्याच्यावर थोडंसं तेल भुरभुरायचं आहे, असं पलटी करायचं. परत ह्या बाजूने पण तेल लावायचं आहे. त्याच्यावर पीठ भरभरून घ्यायचं आहे. याच्या कडा सगळ्या चारी बाजूने बंद करायच्या. मग तिला पुन्हा पिठामध्ये बुडवायचं आहे आणि चपातीला असं गोल गोल आकार देत लाटत जायचं आहे. अधूनमधून पलटायचं आहे, उलटायचं आहे, उलटवायचं आहे. गरज असेल तर परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्तही पीठ लावायचं नाही आहे, मग चपात्या पांढऱ्या होतात. सगळ्या बाजूनी व्यवस्थित सगळ्या बाजूनी सारखी लाटून घ्यायची आहे. असं दोन्ही हातात लाटणं पकडून असं हलक्या हाताने फिरवत राहायचे. गरज वाटल्यास मधून मधून चपाती पलटी करायची. तर सगळ्या बाजूनी चपाती छान लाटून झाली आहे. तवा गरम झाला का बघायचं आहे. थोडंसं असं गरम लागलं की हाताला फुल गॅसवरच त्याच्यावर चपाती टाकायची. थोडीशी एक अर्धा मिनिट चपाती आत खालच्या बाजूने भाजू द्यायची आहे. मग ती उलटून घ्यायची आहे. तुम्हाला हाताने भाजता येत नसेल तर तुम्ही उलथण्याचा वापर करू शकता. मला सवय आहे त्यामुळे मी करू शकते.
बघा, आता चपाती फुगायला लागलेली. चपाती मोठ्या गॅसवरच भाजायची नेहमी, त्यामुळे ती कडक होत नाही. एवढी भाजली की त्याला वरून तेल लावायचे. तुम्ही उलथण्याने लावू शकता. मला जास्त लाल आवडत असेल, थोडीशी लाल केली तरी चालेल, पण मी अशीच भाजते. बघा, चपाती तयार आहे. मी अजून एक करून दाखवते. पहिली चपाती कदाचित कडक होऊ शकते, कारण तेल तवा व्यवस्थित थोडासा तापला नव्हता, त्यामुळे ती तशी झाली. तर मी दुसरी चपाती बनवते. तशीच पीठ लावून भरभरून त्याच पद्धतीने करून घ्यायची. तिच्या कडा बंद करून घ्यायचे आहे. आणि असं गोल गोल आकार देत लाटून घ्यायची. आणि अजून एक टीप सांगते की लावायचं पीठ वेगळ्या डब्यात काढलं की नेहमीचं सगळं पीठ खराब व्हायची शक्यता कमी असते. म्हणून मी असं वेगळ्या डब्यातच काढून ठेवते चपातीला लावण्यासाठीचं पीठ. तुम्ही तसं करू शकता. कारण मग ओले हात किंवा तेल वगैरे उडतं त्यात, त्यामुळं पीठ खराब होऊ शकतं. तर ही चपाती लाटून झालेली, तवा व्यवस्थित तापलेला आहे. आता थोडेसे असे बुडबुडे यायला लागले की मग चपाती उलटवायची.
चपाती सारखीच उलटवत राहायची नाही, चांगली भाजू द्यायची. चपाती कशी टम्म फुगायला लागली, तर त्याला तेल लावायचं आहे वरून. आणि जर आपल्याला वाटलं बाजूच्या कडा कच्च्या राहत आहेत तरी अशी पलटून घ्यायची अर्धी अर्धी बाजू. बघा, ही एकदम मऊ लुसलुशीत चपाती तयार. हे बघा, तुम्हाला दाखवते. गरम आहे. अशी पापुद्रे वेगळे होतात त्याचे आणि अशी मऊ मऊ होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही चपाती करून पाहू शकता आणि तुम्ही कशा पद्धतीने चपाती करता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.